स्त्री ही शोभेची वस्तू नसून क्रांतीची प्रेरणा देणारी शक्ती आहे. देशातील महिलांची परिस्थिती बघता स्त्रीवर होणारे अत्याचार या विषयाला धरून गौरव माता बहिणींचा, सन्मान नारी शक्तीचा या उद्देशाने आज शिवस्वराज्य मित्र मंडळाच्या वतीने परिसरातील सर्व महिलांच्या वतीने बुद्धी व कलेच्या देवता श्री गणपती देवाची आरती मोठ्या संपन्न मोठ्या संपन्न झाली. यात सर्व महिलांनी मोठ्या उत्साहात आरतीसाठी हजेरी लावली होती. शिवस्वराज्य मित्र मंडळाचे मार्गदर्शन गणेश भाऊ निफाडे, सागर भाऊ कावडे, अमोश भाऊ वाडेकर, संस्थापक अध्यक्ष सिद्धांत वाडेकर, अध्यक्ष किशोर भाऊ कनोजे, संघटक दत्तूभाऊ शिंगाडे, खजिनदार विकास खिची, कार्याध्यक्ष सुनील दाभाडे, सदस्य चेतन वाडेकर, योगेश कनोजे, आकाश भाऊ खिची, गणेश भाऊ कहाणे, अति कुरेशी, अमोल कनोजे, मनोज भाऊ कहाणे, गणेश नाना जाधव, धनंजय बावणे यांच्या मदतीने सदर कार्यक्रम पार पाडला. सदर कार्यक्रमामुळे महिलांमध्ये जागृती करण्याचा प्रयत्न देखील केला गेला. सदर कार्यक्रमात पर स्त्री माते समान या सामाजिक बॅनरची देखील मोठ्या प्रमाणात चर्चा झाली.